नमस्कार. आजची कविता आहे कधी कधी. कधी कधी माझ्यातल्या मलाच मी हसतो कधी कधी. माझ्यातल्या मलाच मी हसतो कधी कधी. स्वप्न हिंदोळ्यावर बसतो कधी कधी. माझ्यातल्या मलात मी हसतो कधी कधी. स्वप्न हिंदोळ्यावर त्या बसतो कधी कधी. कोरडे कौतुक नसे जराही जिव्हाळा. कोरडे कौतुक नसे जराही जिव्हाळा. स्नेहाळ शब्दांना त्या आसुसतो कधी कधी. कोरडे कौतुक नसे जराही जिव्हाळा. स्नेहाळ शब्दांना त्या आसुसतो कधी कधी. आठवा पल्याड नेले क्षण दूर कितीही. आठवा पल्याड नेले क्षण दूर कितीही. हृदयात चेहरा गवसतो कधी कधी. आठवा पल्याड नेले क्षण दूर कितीही. हृदयात चेहरा गवसतो कधी कधी. आभाळ रिते हे नाहीच कुठे मृदगंध. आभाळ रिते हे नाहीच कुठे मृदगंध. पाऊस तो नकोसा बरसतो कधी कधी. आभाळ रिते हे नाहीच कुठे मृदगंध. पाऊस तो नकोसा क बरसतो कधी कधी. निर्धार कठोर चेहरा निर्विकार आहे. निर्धार कठोर चेहरा निर्विकार आहे. शब्दात मायावी कसा फसतो कधी कधी. निर्धार कठोर चेहरा निर्विकार आहे. शब्दात मायावी कसा फसतो कधी कधी. माझ्यातल्या मलाच मी हसतो कधी कधी. स्वप्न हिंदोळ्यावर त्या बसतो कधी कधी. स्वप्न हिंदोळ्यावर त्या बसतो कधी कधी. धन्यवाद.